जहांगीरपूर येथील श्री महारुद्र मारुती संस्थान येथे श्री हनुमानजींचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतोय. या उत्सवासाठी श्री क्षेत्र जहांगीरपूर अयोध्यासारखे सजून तयार आहे. येथे रामायणाचे अखंड वाचन सुरू आहे. संस्थानला महाराष्ट्र शासनाने ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलाय. अधिक महिन्यात येथे हजारो भाविकांनी महाप्रसाद घेतलाय. यंदाच्या उत्सवातही भजन, रामायण पाठ, महाप्रसाद आदी भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
मी ओमप्रकाश परतानी, अध्यक्ष, महारुद्र मारुती संस्थान जहागीरपूर, आपण सर्वांना आमंत्रित करण्यासाठी इथे आलेलो आहे. हनुमान जयंती बावीस तेवीस एप्रिलला येत आहे, मंगळवारी. मंगळवारी योगायोग आहे, हनुमानजीचा तो जन्मदिवस असल्यामुळे यावर्षी विशेष महत्त्वाचा दिवस हनुमान जयंतीला येत आहे. लाखो भाविक मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतात. यावर्षी जास्तीत जास्त लोक मंदिरामध्ये येऊन दर्शन घेणार आहे. आपण सर्वांनी तिथे येऊन महारुद्र मारुतीचा आशीर्वाद घ्यावा आणि पुण्य कमाव कमावावे अशी मी आपल्याला विनंती करतो. मंदिरामध्ये मागच्या तेरा वर्षापासून महारुद्र महाप्रसादालय हॉलमध्ये महाप्रसादाची निशुल्क व्यवस्था केलेली आहे. यावर्षी जवळपास साडेतीन लक्ष लोकांच्या वर महाप्रसाद या भाविकांनी घेतलेला आहे. येणाऱ्या वर्षी चार लक्ष लोक महाप्रसाद घेतील अशी अपेक्षा आहे. मंदिराला ब वर्गाचा दर्जा शासनानं दिलेला आहे आणि आता पाच कोटी रुपयाचा विकास निधीसुद्धा शासनाने मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त एकशे ऐंशी कोटी रुपयाचा विकास आराखडा आम्ही शासनाला सादर केलेला आहे आणि तोसुद्धा दोन तीन महिन्यात मंजूर होईल, याच्यामध्ये काही शंका नाही.